नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मानसीला एका नंबरवरनं खूप मिस कॉल येतात, तेव्हा मानसी त्या नंबरवर कॉल करते आणि म्हणते, या नंबरवरनं मला 4 मिस कॉल आले होते. तेव्हा कॉन्स्टेबल म्हणतात, तो एक आरोपी असणार, त्यांनीच तुम्हाला कॉल केले असतील. तेव्हा मानसी विचारते, आरोपी कोण आहे? तर कॉन्स्टेबल म्हणतात, तेजस म्हणून कोणीतरी आहे. मानसी विचारते, काय केलंय त्यांनी? तेव्हा कॉन्स्टेबल म्हणतात, सर्व काही मानसीला सांगतात. इकडे गायत्री लिहिते ब्लॅकबोर्डवर, स्वातंत्र्यवीरांच्या घरात पंतूने केली लाखोंची लुटमार. इकडे मानसी परत जेलमध्ये तेजसला भेटायला येते आणि म्हणते की जी चूक तुम्ही केलीच नाही याची शिक्षा का भोगावताय तुम्ही? मग मानसी नंतर पोलिसांना सांगते की माझ्या बाबांना मदत व्हावी म्हणून त्यांनी हे सगळं केलंय, प्लीज त्यांना सोडा. तर कॉन्स्टेबल मानसीला त्या आरोपीसोबतचं नातं लिहायला सांगतात. तर मानसी तेजसने तिच्या बाबांना दिलेल्या मंगळसूत्राकडे बघते आणि नातं म्हणून तेजसची पत्नी असं लिहिते. असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.